सोसाट्याचा वारा आला की त्यांचा जीव कासावीस होतो. मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्याच्या तडाख्यानं रस्त्याकडेचं झाड कधी घरावर पडेल याचा नेम नाही. त्यामुळे कळे तालुका पन्हाळा येथील एका कुटुंबाची अक्षरशः झोप उडाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्याकडेला गटर काढले आहे. हे गटर काढताना रस्त्याकडेच्या झाडाच्या मुळ्या निम्म्यापर्यंत उघड्या झाल्या आहेत. सध्या परिसरात जोरदार वाऱ्यासह पाऊस सुरू आहे. त्यामुळे हे झाड घरावर कोसळण्याच्या मार्गावर आहे. कळे बाजारभोगाव रस्त्यावरील व व्यापारपेठेतील हेमंतकुमार जगन्नाथ मानकर यांच्या घरासमोर रस्त्यालगत असणारे झाड घरावर कोसळण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे जीवित व वित्तहानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या कुटुंबाची अक्षरशः झोप उडाली असून कुटुंब रात्रभर जागून काढत आहे. दुर्घटना घडण्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागानं हे झाड काढावं अशी मागणी मानकर कुटुंबानं केली आहे. याबाबत ग्रामपंचायत व महसूल विभागाला सांगितले असता कुणीही आपली दाद घेत नसल्याचं मानकर कुटुंबानं सांगितलं.
आणि मी मानकर बोलतोय. आमच्या दारामध्ये PWDने गटरी काढले होते. आतल्या बाजूने सगळ्या मुळ्यावर उघडल्या, ते झाड आमच्या घरावर पडण्या परिस्थितीमध्ये आहे. त्या तरी पण PWD खाते किंवा शासकीय यंत्रणेनं आमच्या काय लक्ष दिलेले नाही आहे. त्यामध्ये जीवितहानी, वित्तहानी होण्याची शक्यता आहे. तरी याची दखल शासनाने घ्यावी. आमच्या घरावर झाड पडण्याची शक्यता आहे. वारा पाऊस जोरात आहे.